भारतीय बौद्ध महासभाचे जिल्हा संघटक गौतम राजेश्वर मालखेडे हे केंद्रीय शिक्षक असून मागील 15 वर्षापासून ते परित्रण पाठ आणि इतरही कार्यक्रम करतात. ते 17मध्ये बौद्धाचार्य झाले आणि 22पासून केंद्रीय शिक्षक म्हणून कार्यरत आहे. त्यांनी याविषयी दिलेली सविस्तर माहिती पहा.
विश्वाला शांतीचा संदेश देणारे महाकारुणिक तथागत भगवान बुद्ध, क्रांती सूर्य बोधिसत्व बुद्धीचा महामेरू डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमांना व विचारांना वंदन करून धम्म विचाराला सुरुवात करीत आहोत. जिकडे तिकडे वर्षावास कालावधी सुरू आहे. आपण वर्षावास याविषयी जाणून घेणार आहोत. वर्षावास म्हणजे काय? वर्षावास पावसाळ्यामध्ये का केला जातो? वर्षावासमध्ये भिक्खूंनी विहारात का निवास करावे, याविषयी आपण जाणून घेणार आहोत. आषाढ पौर्णिमा ते अश्विन पौर्णिमा या वर्षावास कालावधीत जिकडे तिकडे सर्वत्र पाऊस असतो. थंडी, वादळ, वारा यापासून बचाव करण्यासाठी चिवराची अपुरी व्यवस्था असते. गर्द झाडी जंगलामधून प्रवास करावा लागत असल्यामुळे अनेक हिंस प्राण्याची भीती असते. सतत पावसात भिजल्यामुळे भिक्खू आजारी पडत असतात. पावसाळ्याचे दिवस असल्यामुळे भोजन मिळेल की नाही, अन्न मिळेल की नाही याचीही भिक्खूंना विवंचना असते. आणि म्हणून भगवान बुद्ध म्हणतात, भिक्खूंनी वर्षावास कालावधीत विहारामध्ये उपासकांना धम्मदेशना द्यावी व उपासकांनी त्याचे अनुपालन करावे, यालाच आपण वर्षावास असे म्हणतो. सिद्धार्थ गौतमाला ज्ञान प्राप्त झाल्यानंतर आपल्याला समजलेले ज्ञान त्यांनी आषाढ पौर्णिमा या दिवशी सारनाथ या ठिकाणी ऋषीपतनच्या मृगदाय वनात पाच पंचवर्गीय परिव्राजकांना सांगितले. तो दिवस आषाढ पौर्णिमेचा होता. यालाच धम्मचक्र प्रवर्तन दिन असे म्हणतात आणि यालाच गुरुपौर्णिमा असेही म्हणतात आणि यालाच वर्षावास आरंभ दिन असेही म्हणतात.
धम्म चक्रप्रवर्तन करतेवेळी तथागतांनी पंचवर्गीय परिराजकासमोर कथन केलेल्या मार्गाला विशुद्धी मग्ग किंवा पावन पथ असे म्हणतात. धम्म विनयानुसार उपसंपदा करण्यासाठी सर्वप्रथम कौंडिन्य, अश्वजित, काश्यप, महानाम, भद्दिय तसेच यश, विमल, सुबाहू, पूर्वजित, गवामपती आणि इतर 50 उपासक असे एकूण 60 व्यक्तींना उपसंपदा दिली. पहिल्यांदा आपल्या आविष्कृत धम्माची शिकवण दिली व धम्मचरणाच्या मानवी प्रेरणेला चक्रासारखी गती दिली. त्यानंतर 4 महिने बुद्ध धम्माची धम्मदेशना देऊन त्यांना प्रशिक्षित केले, त्या सर्वांना अरहंत केले आणि धम्म प्रचारासाठी सर्वत्र पाठविण्यात आले. भगवान बुद्धांनी जगाला मानवतेचा संदेश देऊन मानवाच्या दुःखमुक्तीचा मार्ग सांगितला. बुद्ध धम्माबरोबर जगाला कल्याणकारी राज्याचा सिद्धांत सांगितला. न्याय, स्वातंत्र्य, समता, बंधुत्वाचा लोकशाही विचारही सांगितला. भगवान बुद्धांनी परिराजकांना अष्टांगिक मार्गातील 8 तत्वांचा उपदेश केला, ज्यामध्ये सम्यक दृष्टी, सम्यक संकल्प, सम्यक वाणी, सम्यक कर्मांत, सम्यक आजीविका, सम्यक व्यायाम, सम्यक स्मृती आणि सम्यक समाधी या 8 मार्गांचा उपदेश केलेला आहे. त्यानंतर भगवान बुद्धांनी परिराजकांना सद्गुण पथामधील शील, दान, उपेक्षा, निष्कर्म, वीर्य, शांती, सत्य, अधिष्ठान, करुणा, मैत्री या 10 पारमिता स्पष्ट करून सांगितल्या आहे. भगवान बुद्ध म्हणतात, जगात 2 समस्या आहेत. जगात दुःख आहे पहिली समस्या, आणि हे दुःख नाहीसे कसे करता येईल व मानव जातीला सुखी कसे करता येईल ही दुसरी समस्या. या दोन्ही समस्यांचं निराकरण करण्यासाठी भगवान बुद्धाच्या तत्वज्ञानाचा मुख्य उद्देश असा आहे, मानवी जीवनाला दुःखमुक्त करून आनंदी व सुखी समाधानी करणे हाच आहे.
आणि म्हणून जग नित्य की अनित्य आहे हा प्रश्न भगवान बुद्धांनी 2500 वर्षापूर्वीच मार्गी लावला. यात कुठलाही संभ्रम ठेवलेला नाही. जग अनित्य आहे स्पष्ट केलेलं आहे. जगात दुःख आहे, पण हे दुःख ईश्वर प्रणित नसून मानव निर्मित आहे याचे अवलोकन केले आहे. भगवान बुद्धाचं अनित्यतेचं तत्वज्ञान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथात विस्तृतपणे मांडलेलं आहे. मनुष्याच्या सुखी जीवनामध्ये कायिक, वाचिक आणि मानसिक शुद्धतेची फार गरज असते. तथागत भगवान बुद्धाच्या बौद्ध जीवन मार्गाच्या दांभिकतेनुसार निर्देशिल्याप्रमाणे तथागत जसे कथन करतो तसेच आचरण करतो आणि जसे आचरण करतो तसेच कथन करतो. जो यथाभाषी तथाकारी आहे आणि तथाकारी यथाभाषी आहे, म्हणून त्याला तथागत म्हणतात. बौद्ध जीवन मार्गामध्ये ज्याला धम्माचा बोध होतो, ज्याला सत्याचे आकलन होते आणि सत्याचे आकलन झाल्यानंतर त्याला कोणत्याही बाह्य शक्तीवर आत्मनिर्भर न राहता मुक्तिपथावर अग्रेसर करू शकते आणि हाच बुद्धाचा जीवन मार्ग आहे. सिद्धार्थ गौतमाने गृहत्याग केल्यानंतर 6 वर्षे सत्याच्या शोधासाठी अथक परिश्रम घेतले. शरीरांच्या हाडांची काडे झाली होती, शरीरांचे मांस गळून गेले होते, तरी सुद्धा ते ज्ञानप्राप्तीसाठी पाठपुरावा करीतच राहिले आणि शेवटी त्यांच्या प्रयत्नांना यश आले. त्यांना खरी ज्ञानप्राप्ती झाली आणि सम्यक संबुद्ध झाले. मानवी विकासात अडथळा निर्माण करणारे राग, द्वेष, लोभ, मोह, मत्सर, क्रोध या विकारांना कसे दूर करता येतील हे बुद्धांनी स्वप्रयत्नांनी शोधून काढले. त्या मार्गाचे नाव होते मध्यम मार्ग. हा मार्ग मनुष्याच्या सर्वांगीण विकास व उत्कर्षासाठी होता. भगवान बुद्धांनी मज्झिम निकायामधील सतिपट्ठान सुत्तामध्ये कायानुस्मृती, वेदनानुस्मृती, चित्तानुस्मृती, धम्मानुस्मृती ही चार प्रस्थाने दररोज सरावासाठी सांगितलेली आहेत, ज्यामुळे निब्बाण प्राप्त करता येते. हाच विशुद्धीचा परमोच्च मार्ग त्यांना मिळाला आहे. निर्दोष जीवन आहे तरी काय हे समजायला लागते. स्मृती म्हणजे जागृत अवस्था, मग ती कायेची असो की वेदनेची, चित्ताची असो की धम्माची.
या प्रक्रियेला अनुपस्सना असे म्हणतात. या चार प्रकारचा अनुभव घेण्यासाठी सर्वप्रथम कायानुस्मृती सांगितली आहे. या कायानुस्मृतीविषयी आपण जाणून घेणार आहोत. कायानुस्मृती या शरीराला नेहमी चपळ ठेवते, चांगल्या कामात गुंतवून ठेवते. कायेनेच कुशल कर्म व अकुशल कर्म होतात, त्याची जागरूकता ठेवणे. हे जे मनात आणतो त्याच्याच प्रतिक्रिया शरीराद्वारे उमटत असल्यामुळे त्या बरोबर आहेत का चूक याची जागरूकता असणे. कधी त्रास जाणवतो, कधी मोकळेपणा, त्यासाठी कार्य तत्पर राहणे. या कायेद्वारे काही चुकीचे तर वर्तन होत नाही ना, याची नेहमी आठवण ठेवणे. कारण शरीर हे ज्या स्कंधाचे बनलेले आहे त्या अनित्यतेला जाणता आले पाहिजे. त्वचा इंद्रिय हे शेवटपर्यंत सक्षम राहणार नाही याची स्मृती म्हणजे जाण ठेवणे गरजेचे आहे. यानंतर वेदनानुस्मृती. कुठल्याही वस्तूचा इंद्रियाशी स्पर्श झाला की वेदना होतात, त्या सुखकारक किंवा दुःखकारक असतात. वेदना ही एक प्रकारची अनुभूती असते. तृष्णा ही सक्षम इंद्रिय, इंद्रिय विषय आणि इंद्रिय विज्ञान यांचा एकमेकाशी संपर्क आला असता उत्पन्न होणाऱ्या वेदनेमुळे होत असते. जसे चहा प्यायल्यावर सुखद वेदना होतात, त्याची सवय लागते, त्या परत परत हव्या असतात. व्यसनाचेही तसेच आहे. सवयीमुळे तृष्णा वाढत जाते व आजाराला निमंत्रण मिळते. जर इंद्रियावर पर्याप्त ताबा ठेवला तर तृष्णेवर नियंत्रण ठेवता येते. यानंतर तिसरी स्मृती आहे चित्तानुस्मृती. चित्त म्हणजे मन. चित्ताच्या स्वभावाची स्मृती ठेवणे फार महत्त्वाचे असते, कारण चित्त सारखं धावत असते. चित्तावर लोभ, द्वेष, मोह, क्रोधाचा मळ चिकटला तर नाही ना? बऱ्याच वेळा चित्तावर शंका तर कधी क्रोध तर कधी द्वेष अधिराज्य गाजवत असतात. तेव्हा मात्र चित्त सारखं भटकत असते. क्रोध, द्वेष, शंका, कुशंकेने आग ओकत असते, आयुष्याला बिघडवत असते. चित्त चांगल्या कृत्याकडे धावते का वाईट कृत्याकडे, याची जाणीव माणसाला क्षणाक्षणाला असली पाहिजे. म्हणून चित्तावर नियंत्रण असणे फार महत्त्वाचे असते. यानंतर चौथी स्मृती आहे धम्मानुस्मृती. धम्मानुस्मृतीमध्ये नेहमी सत्याची आठवण ठेवल्या जात असते. सारे संस्कार अनित्य आहेत, जगात सर्वत्र दुःख आहे आणि ते निवारण्याचा अष्टांगिक मार्गही आहे, याची आठवण ठेवल्या जात असते. या शरीराला किंवा शरीराबाहेर आत्मा नावाची कुठलीही वस्तू नाही, याचीही आठवण ठेवल्या जात असते. त्याचप्रमाणे बदलणाऱ्या नामरूपाची आठवण ठेवल्या जाणे फार महत्त्वाचे असते. आता निर्वाण म्हणजे काय असा जर कोणी प्रश्न विचारला तर काय उत्तर देणार? जे लिहिणाऱ्यानेच कधी निर्वाण स्थिती अनुभवली नाही, कधी पाहिली नाही, तर त्यावर चर्चा करून काय उपयोग? ही तर फक्त वैचारिक मांडणी आहे. यासाठीच भगवान बुद्ध म्हणतात, या आणि अनुभवा, स्वतः जाणीव करून बघा, मग कळेल नेमकं निर्वाण काय आहे ते. खरं तर हा अनुभूतीचा विषय आहे, जाणीवेचा विषय आहे. एक म्हण आहे, जावे त्याच्या वंसा तेव्हा कळे. ज्या स्थितीला गेल्याशिवाय ते नेमके आहे तरी काय हे कळणार नाही. मिलिंद प्रश्नामध्ये राजा मिलिंद व भंते नागसेन यांच्यातला हा संवाद फार महत्त्वाचा आहे. राजा मिलिंद भंते नागसेन यांना निर्वाणाच्या स्थितीचे रंगरूप, स्थान, काळ याबद्दल स्पष्टीकरण देण्यासंबंधात विचारणा करतो. तेव्हा भंते नागसेन म्हणतात, निर्वाणाची स्थिती आहे म्हणजे अस्तित्व आहे, पण या स्थितीचे वर्णन करता येणार नाही. राजा मिलिंद म्हणतो, हे कसे काय, उदाहरण देऊन सांगाल का? तेव्हा भंते नागसेन म्हणतात, महाराज, महासमुद्र नावाची अशी काही वस्तू आहे का? राजा म्हणतो, होय भंते. मग त्या महासागरात पाणी नेमके किती आहे, त्यात नेमके जीव जंतू किती आहेत, हे आपण सांगू शकाल का? राजा म्हणतोय, हे कुणी सांगू शकणार नाही. भंते नागसेन म्हणतात, महाराज, त्याचप्रमाणे निर्वाणाचे रंगरूप, काळ, स्थान निश्चित सांगता येणार नाही, पण त्याचे अस्तित्व आहे. परत राजा मिलिंद यांनी पुन्हा प्रश्न विचारला, निर्वाण कुठे राहते?
कोणत्या दिशेला, पूर्व की पश्चिम, उत्तर की दक्षिण, खाली की वर, असा प्रश्न केला. तेव्हा भंते नागसेन म्हणतात, महाराज, निर्वाण हे कोणाला कोणत्याच दिशेला राहत नाही. तेव्हा राजा म्हणतो, तर मग निर्वाण अस्तित्वात नाही किंवा निर्वाण नावाची कोणतीही वस्तू नाही, निर्वाणाचा साक्षात्कार होतो, ही गोष्ट खोटी आहे. भंते, जसे अन्नधान्य पिकविण्यासाठी शेती आहे, सुगंधी फुलासाठी बागा आहेत, फळबागा आहेत, तर मग भंते निर्वाण मिळवण्यासाठी कोणते तरी स्थान असले पाहिजे. जर ते नसेल तर मग निर्वाण नावाची कुठलीही वस्तू नाही आणि तिचा साक्षात्कारही होत नाही. त्यावर भंते नागसेन म्हणतात, महाराज, जरी निर्वाणाचे स्थान नसेल तरी पण निर्वाण आहे. सन्मार्गाने वागल्यास निर्वाणाचा साक्षात्कार होतो. जरी अग्नीला अस्तित्व असले तरी ती कुठे राहते हे सांगता येत नाही. लाकडाचे दोन तुकडे एकमेकावर घर्षण केल्यामुळे अग्नी निर्माण होतो. अगदी निर्वाणाचेही तसेच आहे. त्याचे तसे थांबण्याचे ठिकाण नाही. निर्वाण कुणालाही प्राप्त होऊ शकते. मग तो श्रीमंत असो की गरीब असो, स्त्री असो की पुरुष असो, जी व्यक्ती सदाचारी मार्गावर असेल, अष्टांग मार्गाचे अनुसरण करीत असेल, त्याला निर्वाण पद मिळू शकते. निब्बाण हा पाली भाषेतील शब्द आहे. मराठीत त्याला निर्वाण असे म्हणतात. नीर अधिक वान, निर्वाण म्हणजे नाही, वान म्हणजे तृष्णा, तृष्णेतून मुक्त म्हणजे निर्वाण. तृष्णेच्या चक्रातून मनुष्य एकदा बाहेर पडला की तो मोकळा होतो, म्हणजेच विकार मुक्त होतो आणि मग त्याला निर्वाण स्थिती दिसायला लागते. सारीपुत्ताचे जंबू स्वादक नावाच्या परिव्राजकाला विचारले की निर्वाण काय आहे, तेव्हा त्यांनी सांगितले की लोभ, द्वेष, मोह यांचा क्षय म्हणजे निर्वाण. हे तीन मतांचे मनाचे अकुशल संस्कार आहेत. जेव्हा हे नष्ट होतात तेव्हा निर्वाणाचा साक्षात्कार होतो. हे तेच जाणू शकतात जे त्याचा अनुभव घेतात. ज्यांना अरहंत पद प्राप्त होते त्यांनाच या स्थितीची जाणीव व्हायला लागते. अरहंताच्या निर्वाणालाच परिनिब्बाण म्हणतात. परिनिब्बाण म्हणजे परिनिर्वाण. परिनिर्वाण म्हणजे नामरूपाचा प्रवास संपणे. या स्थितीत शरीर नाश पावते, चेतना नाहीशी होते, शरीराची हालचाल थांबते, इंद्रिये निकामी होतात. बुद्धाच्या परिनिर्वाणाला महापरिनिब्बाण म्हणतात, म्हणजेच महापरिनिब्बाण निर्वाण म्हणतात. आणि म्हणूनच बुद्ध धम्मात निर्वाण पदाला फार महत्त्व आहे, कारण ते अंतिम सत्य आहे. हीच निर्दोष जीवनाची अवस्था आहे. बोधिवृक्षाच्या संदर्भामध्ये पिंपळ वृक्षाला बोधिवृक्ष असे का म्हणतात? कारण सिद्धार्थाचा बुद्ध बनण्याची सर्व प्रक्रिया पिंपळ वृक्षाखाली घडली आहे. ज्ञानप्राप्ती झाली आहे, बुद्ध झाले आहे, सम्यक संबुद्ध झाले आहे आणि म्हणून पिंपळ वृक्षाला बोधिवृक्ष असे म्हणतात. आज जी माणसे बोधिवृक्षाखाली येतात ती बुद्ध धम्माच्या सावलीत येतात, धम्मानुगामी होतात, बुद्ध तत्वाला शरण जातात, स्वतःचे कल्याण साधून इतरांच्या कल्याणाची कामना करतात, कारण त्यांना धम्म या शब्दाचा अंतर्भाव कळलेला आहे. भगवान बुद्धाच्या धम्म या शब्दात असा अंतर्भाव आहे ज्यामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, प्रज्ञा, शील, करुणा, मैत्री, प्रेम सर्व समावेशक आहे. त्याचप्रमाणे भगवान बुद्धाच्या महानतेची प्रशंसा क्रमांक 38 नुसार बौद्ध धम्म ही जगातील प्रथम नैतिक विचारधारा आहे आणि त्या विचारधारेत माणसास स्वानुशासनाची शिकवण देण्यात आली आहे आणि म्हणून प्रगतिशील जगाला ही शिकवण देण्यासाठी बौद्ध धम्माची आवश्यकता आहे. सर्वांनी साधू होकार द्यायचा आहे. साधू, साधू, साधू. भगवान बुद्धाच्या काळामध्ये भगवान बुद्धाला सुद्धा वर्णव्यवस्थेच्या काटेरी वाटा पार करून जावं लागत होतं. वर्णव्यवस्था नावाची जी व्यवस्था विदेशी आक्रमणवादी युरेशियन आर्य ब्राह्मणांनी निर्माण केली, त्या वर्णव्यवस्थेच्या विरोधात भगवान बुद्धाने अंतिम क्षणापर्यंत संघर्ष केला. त्या संघर्षाची चार सूत्र आहेत. समानतेवर आधारित समाज निर्माण करणे, स्वातंत्र्यावर आधारित समाज निर्माण करणे, बंधुतेवर आधारित समाज निर्माण करणे आणि न्यायावर आधारित समाज निर्माण करणे. ही भगवान बुद्धाच्या संघर्षाची चार सूत्र आहेत आणि म्हणून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या चार बाबीकडे महत्त्वपूर्ण लक्ष केंद्रित करून धर्मांतर करण्यासाठी आणि प्राणवान होण्यासाठी बुद्ध धम्माचा स्वीकार केला. जग नित्य की अनित्य आहे हा प्रश्न भगवान बुद्धांनी 2500 वर्षापूर्वीच मार्गी लावला. यात कुठलाही संभ्रम ठेवलेला नाही. जग अनित्य आहे स्पष्ट केलेलं आहे. जगात दुःख आहे, पण हे दुःख ईश्वर प्रणित नसून मानव निर्मित आहे याचे अवलोकन केले आहे. भगवान बुद्धाचं अनित्यतेचं तत्वज्ञान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथात विस्तृतपणे मांडलेलं आहे. आपण सर्वांनी ग्रंथ वाचन केलेलं आहे, ऐकलं आहे. त्यानुसार भगवान बुद्धाच्या धम्म या शब्दात असा अंतर्भाव आहे ज्यामध्ये समता, स्वातंत्र्य, बंधुता, न्याय, प्रज्ञा, शील, करुणा, मैत्री, प्रेम सर्व समावेशक आहे. भगवान बुद्धाने आपला प्रधान शिष्य भिक्खू आनंद यांना म्हटले होते की हे आनंदा, माझ्या पश्चात संघाला जर लहान मोठे बदल करण्याची गरज भासली तर तसे करण्याची अनुमती आहे. तथागतांनी लहान मोठे बदल करण्याची अनुमती दिली होती, परंतु धम्माचे जे केंद्रीय सूत्र आहेत, ज्याला चार आर्य सत्य, अष्टांगिक मार्ग, कार्यकारण भावाचा सिद्धांत म्हणतात, त्यांना बदलू शकत नाही. त्रिपिटक हा संस्कृतीचा सर्वात मोठा ग्रंथ आहे. भगवान बुद्धाला इसवी सन पूर्वी 528 रोजी वैशाख पौर्णिमा या रोजीच बुद्धत्व प्राप्त झाले आणि सम्यक संबुद्ध झाले. सम्यक संबुद्ध झाल्यानंतर भगवान बुद्धांनी 45 वर्ष पायी प्रवास करून ऊन, वारा, वादळ, पावसाची तमा न बाळगता निस्वार्थ भावनेने धम्म समजावून सांगितला. भारतभर लोकांना दुःखातून मुक्ती दिली आणि विविध ठिकाणी 45 वर्षावास करून 120 देशामध्ये बुद्ध धम्माचे चक्र गतिमान झाले. त्यानुसार बौद्ध धम्माचे पहिले आचार्य स्वतः भगवान बुद्ध आहेत. ज्ञानप्राप्तीनंतर भगवंत आपल्या जुन्या सोबत्यांना, जे ध्यान साधनेत पारंगत असलेल्या कौंडिन्य, अश्वजित, काश्यप, महानाम, भद्दीय या 5 पंचवर्गीय परिव्राजकांना धम्म शिकवण्यासाठी त्यांच्या शोधास निघाले.
वाटेत त्यांना उपक हा आजीवक भेटला. भगवंताचे प्रभावी व्यक्तिमत्व पाहून उपकाने भगवंताशी काही प्रश्नांची विचारणा केली. यावर उपकाला उत्तर देताना भगवंत म्हणतात, न मे आचरियो अत्थि सदिसो मे न विज्जति सदेवकस्मिनं लोकस्मिनं नत्थि मे पट्टी पुग्गलो. हे वाक्य विनय पिटकातल्या महावग्गातील आहे. याचा अर्थ असा होतो, माझा कुणीही आचार्य नाही, माझ्यासारखा दुसरा कुणी विद्यमान नाही, देवलोकासह या लोकी माझ्यासारखा दुसरा व्यक्ती नाही. पुढे भगवंतांनी सारनाथ येथे जाऊन आपल्या जुन्या पाच पंचवर्गीय परिव्राजकांना धम्म समजावून सांगितला आणि ते बौद्ध धम्माचे पहिले प्रचार आणि प्रसारक झाले. बुद्धाच्या नंतर भंते आनंद, भंते उपाली यासारख्या प्रमुख भिक्खूंनी ही आचार्य परंपरा पुढे चालू ठेवली. त्यानंतर आचार्य अश्वघोष, आचार्य बुद्धघोष, आचार्य नागार्जुन यासारखे अनेक ज्येष्ठ श्रेष्ठ बौद्ध आचार्य होऊन गेले. अर्थात ते सर्व भिक्खू होते. धम्मनायक सम्राट अशोकाचे नाव उच्चारताच सर्वप्रथम आपला तिरंगी ध्वज डोळ्यासमोर येतो. एका महामंगल सुत्तामध्ये बुद्ध म्हणतात, फुट्टस्स लोकधम्मेहि चित्तं यस्स न कंपति असोकं विरजं खेमं एतं मंगल उत्तमं. ज्याचं मन लोकापासून विचलित होत नाही, तो निशोक, निर्भीड आणि निर्भय राहतो, हेच उत्तम मंगल होय. त्याचप्रमाणे भगवान बुद्धाच्या महानतेची प्रशंसा क्रमांक 38 नुसार बौद्ध धम्म ही जगातील प्रथम नैतिक विचारधारा आहे आणि त्या विचारधारेत माणसास स्वानुशासनाची शिकवण देण्यात आली आहे आणि म्हणून प्रगतिशील जगाला ही शिकवण देण्यासाठी बौद्ध धम्माची आवश्यकता आहे. भगवान बुद्धाच्या काळामध्ये कित्येक असे गृहस्थ, उपासक, उपासिका होत्या. त्यांनी धम्माच्या बाबतीत एखाद्या भिक्खूसारखी प्रगती केलेली होती. ते सुद्धा आपल्या परीने धम्माचा प्रचार आणि प्रसार करीत होते. धम्माचं कार्य गतिमान करण्यासाठी, धम्म चिरकाल टिकवण्यासाठी भिक्खू बरोबरच उपासकांनाही धम्माचा अभ्यास असायला हवा. त्यासाठी भारतात जी नव्यानेच बौद्धाचार्य परंपरा निर्माण केली गेली आहे, ती बौद्ध धम्म चिरकाल टिकविण्यासाठी पोषक आहे. त्याकरिता अगदी आजही भंतेजींनी असे लोक निवडून त्यांना स्वतः बौद्धाचार्याचे प्रशिक्षण द्यायला हवे, ही काळाची गरज आहे. धम्मदीक्षा दिनाच्या 50 वर्ष लोटलेल्या कालखंडामध्ये हजारो वर्ष अज्ञानाच्या अंधकारात खितपत पडलेला समाज ज्ञान सूर्याच्या दिशेने वाटचाल करीत आहे. तेव्हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी तुम्हा आम्हाला धम्मदीक्षा देऊन मानसिक गुलामगिरीतून मुक्त करून आपल्यावर धम्म प्रचारार्थ जबाबदारी दिली आहे. याची जाणीव ठेवून आपण ही धम्म चळवळ गतिमान केल्यास भारत बौद्धमय होईल व बाबासाहेबांच्या सम्यक संकल्प साकार होईल अशी अपेक्षा करतो.